अर्धा किलोमीटर म्हणजे 500 किलोमीटर आणि धुक्यानं
किलोमीटर नाही, 500 मीटर. ऑक्सिजन कमी पडायला अर्चनाला, मेंदू चालना वाटतं. आपला देशी जुगाड केला, सॉक्सवर कॅरीबॅग घातली. आता माझा शूज पूर्ण भिजलेला आहे, पण आज मला काही ओल जाणवत नाही सध्या तरी. म्हणजे
डोकं वापरलं. खाली ऑक्सिजन जास्त होता त्यामुळे विशूला ही आयडिया सुचली.
नाही, आताही तर माझं डोकं चालतंय कमी ऑक्सिजनमध्ये, म्हणून सध्या मी व्हिडिओ बनवताना अर्चना लांब राहून बोलाले.
आम्हाला इथे जायचंय, लक्षात येते का बघा. ये हिमाचल की वादिया और उसमें
पागल अर्चू.
और पागल विशू. आम्ही अमृतसरहून निघालो सकाळी 8 वाजता आणि आता 5:30 वाजलेत. इथे हिमाचलमध्ये धर्मशाळा किंवा मॅक्लोडगंज असं काहीतरी दोन्हीपैकी एक ठिकाण आहे, तिथं पोहोचलो आहे. आणि इथं येता येता आल्या आल्या पावसाने स्वागत केलेलं आहे. टेम्परेचर एवढं खाली आहे, 7 आहे साधारणतः, आणि आमची अशी परिस्थिती झालेली आहे. <laughs> आलोय तसं बेडमध्ये घुसलोय. नमस्कार मंडळी, आम्ही इथे मॅक्लोडगंजला आलेलो आहोत. हिमाचल प्रदेशामध्ये धर्मशाळा आहे ना, त्याच्याजवळच हे ठिकाण आहे. त्रिउंड ट्रेकला जाणार आहोत. तर सकाळचे 7 वाजले आणि थंडी प्रचंड आहे. रात्री आलो तर अक्षरशः पाऊस धो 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 कोसळत होता आणि <laughs> म्हणजे काही सुचत नव्हतं. तापमान 6-7 डिग्री सेल्सिअस होतं आणि आता पण थंडी भरपूर आहे, तर नक्कीच त्यापेक्षा कमी असणार आहे. तर बघू, काल स्टॅमिनाच नव्हता रात्री आल्यानंतर ना, काय नियोजन केले बघायचं वगैरे, येऊन जेवलं आणि झोपून टाकलं. तर काट्या इथे काट्या घेतोय. 50 रुपयाला काठी आहे, पण तिथे 100 रुपये द्यावे लागतात. खाली आलं की मग काठी जमा करायची आणि 50 रुपये परत घ्यायचे. गल्लू देवीचं टेम्पल आहे, हे मंदिर आहे. इथून ट्रेकला सुरुवात होते. आम्ही इथंपर्यंत कारने आलेलो आहोत. मंडळी, आमचा कार ड्रायव्हर आहे ना, ती त्यांच्याकडून माहिती मिळाली आम्हाला की सध्या ऑफ सीझनला आम्ही इथं आलो आणि धुकं आणि पाऊस याची शक्यता जास्त आहे. तर त्रिउंड ट्रेकसाठी इथून सुरुवात होते, पण हा ट्रेक शेवटपर्यंत आम्ही जाऊ की नाही हे सांगता येत नाही आहे, पण इथून तर आम्ही आता निघत आहोत. इथून ट्रेकला सुरुवात झालेली आहे. असा रस्ता आहे आणि एका बाजूला अशी दरी आणि गर्द झाडी.
दरीतून धुकं येतंय. इकडची बहुतांशी झाडं ना सुरूच्या झाडासारखी म्हणजे सुचीपर्णी आहेत. वातावरणामुळे असावं निसर्गाची ही रचना. अशी पसरट पानं नाही आहेत, तर सुईसारखी लांब पानं आहेत त्याची. आपलं मोरपीस असतं ना बागेतलं झाडाचं, तशी. बर्फ दिसतोय, म्हणजे 0 डिग्रीपेक्षा तापमान खाली आहे किंवा 0 डिग्री तरी आहे.
Yes, thank you.
<laughs> ऊन, धुकं आणि पाऊस नाहीये लकीली, चांगली गोष्ट आहे. <laughs>
वरती बर्फ आहे असं कळतंय, खाली उतरणारे ट्रेकर्स सांगत आहेत.
हो, भरपूर बर्फ आहे. बघू. धाप लागते, जरा विश्रांतीला थांबलो आम्ही. तिथं फोटोग्राफी चालली आहे. <laughs> मगाशी धुकं होतं, आता थोडं ऊन आलंय. आणि इथं आम्ही सगळेजण बसलोय, असे जरा विश्रांती घेतोय.
सोय पाहिजे.
चहा मस्त पैकी गरम पिण्याची.
कडेला जाऊ नका.
फुलं आल्यावर मस्त वाटेल हा हे झाड, अशी तशी फुलं आल्यावर.
गुलजार साहेब आहेत आमच्या सोबत. <laughs> चल छैया छैया छैया. कुठं लिहिले? हां, 2 किलोमीटर चालून आलो आम्ही आणि आता इथून 4 किलोमीटर पुढे जायचंय.
चला, अजून 4 किलोमीटर जायचं.
जाऊ. इच्छाशक्ती,
इच्छाशक्ती काय, शारीरिक शक्ती पण आहे. चला,
<laughs> शारीरिक शक्ती तर आहेच, पण इच्छाशक्ती ही
4 महिने वॉकिंगची प्रॅक्टिस केलेली आहे, त्यामुळे काही अडचण नाही आहे.
हो. आणि शिवाय ही काठी सोबत घेतलेली आहे.
गरज नसताना.
नाही आहे, मला तर आहे, कारण गुडघ्यांवर भार जास्त पडला की उतरताना त्रास होतो, हा माझा अनुभव आहे, म्हणून मी काठी सोबत घेतली.
दरीतलं धुकं आणि इथं फुलं किती सुंदर आलेत. आणि इकडे आहे ट्रेक. पायात असा बर्फ आहे, पाणी पण आहे, बर्फ पण आहे आणि ऊन सुद्धा आहे. <laughs> इथं पाय घसरेला विशू. हे बघा बर्फ, काय नजारा आहे ना. वाव, बर्फ दिसायला लागलाय. विशू <laughs> चलो चलो. ड्रायफ्रुट्स आणि पाणी सोबत आणलेलं आहे. आणि निसर्गात अक्षरशः असं बसलोय आणि इतकं शांत आहे ना. समोर धुकं असं येते दरीतून, आजूबाजूला बर्फ पडलेले डोंगर आहेत, कुणीही नाहीये, मानवी अस्तित्व आम्ही दोघं सोडलं तरी इथं कुणीच नाहीये. आणि गुडघे भरून आलेत म्हणून बसलोय. <laughs> आणि जरा ड्रायफ्रुट्स खाल्ली इथं. काय व्हायला लागले, पाणी आहे आमच्याकडे पण असं गार आहे ना पाणी, म्हणजे तहान लागतीये पण ते पाणी प्यायला होत नाही. आणि एकदम थंड पाणी प्यायचं नसतं ना कधी.
जाऊ दे, निसर्ग बघा एक मिनिटात तुम्हाला निसर्ग दाखवतो.
आम्ही बसलोय त्याच्या समोरचा हा निसर्ग आहे बघा, शांत बसलोय. अजून इतकं अंतर आलो आम्ही.
1.5 किलोमीटर आहे अजून, चढ आहे. आणि सकाळी तापमान 2 डिग्री सेल्सिअस होतं, आता तर त्या जास्तच थंडी जाणवते, कदाचित त्यापेक्षा कमी असू शकेल. जीभ जड होती आणि उच्चार थंडीमुळे स्पष्ट होत नाही आहेत. केदारनाथला जी सेम सिच्युएशन झालेली होती तशीच आता झालेली आहे. इथून साधारणतः 1 किलोमीटर ट्रेक आहे, पण तो असा आता खडा आहे, खडा आहे. मी दाखवते तुम्हाला माझ्या समोरचा नजारा काय तो.
जसं म्हणजे असं यायचं दोन पावलं टाकून.
बर्फाचा चिखल आहे. आम्हाला इथे जायचंय, लक्षात येते का बघा. पाठीमागे आहेत काही ट्रेकर्स आमच्या ग्रुपच्या आणि पुढं गेलेत काही. हो, इथे अर्धा किलोमीटर म्हणून सांगितलेलं आहे. इथे
अर्धा किलोमीटर म्हणजे 500 मीटर.
<laughs> अर्धा किलोमीटर म्हणजे 500 किलोमीटर आणि धुक्यानं
किलोमीटर नाही, 500 मीटर. ऑक्सिजन कमी पडायला अर्चनाला, मेंदू चालना वाटतं.
अर्धा किलोमीटर आहे इथून, 500 मीटर अंतरावर आमचा एंडिंग स्पॉट आहे.
500 मीटर आहे.
बघू. आणि आता सगळं धुकंच धुकं आहे आजूबाजूला.
आणि इकडे अशा धुक्यामध्ये आणि बर्फामध्ये ना
तिकडचं दाखवतो का बघ.
रस्ता चुकण्याची शक्यता असते. पण काय करायचं, म्हणजे आम्ही जे ट्रेक वापरतोय सध्या, हे बघा हा मळलेला रस्ता आहे ना, म्हणजे आधीचे जे लोक गेलेत तर ते फुटप्रिंटवरून असं आम्ही मागामागं चाललो आहे. पण समजा धुकं किंवा नवीन बर्फ पडला तर हे फुटप्रिंट मळले जाऊ शकतात, त्यामुळे अशा स्थितीत अडचण येऊ शकते. त्यामुळे एकतर ग्रुपसोबत राहा, गाईड घ्या, नसेल तर थोडंसं काही आपलं कॉमन सेन्स वापरायचं आपण. शक्यतो काळजी घेतलेली चांगली.
आपण सर्वसाधारण ट्रेकिंगला जे बूट घेतो, शूज घेतो, ते इथे उपयोगी नसल्याचं लक्षात आलं आहे. मध्ये एका ठिकाणी असे बूट मिळाले आम्हाला, माझ्या मापाचे मिळाले हे बूट. माझे बूट तिथं काढून ठेवले आणि हे घातले बर्फात चालणारे बूट, पण विशूच्या मापाचे मिळाले नाहीत बूट इथे.
हे जे शूज आहेत ना, हे ह्याचे आहेत प्लास्टिकचे, त्यामुळे हे पावसात किंवा हे जे चालल्यामुळं किंवा पाण्यामुळं जे चिखल होतं त्यात भिजत नाहीत. ॲक्च्युली आम्ही स्केचरचे चांगले शूज घेतले होते, पण मग येताना तिथं चढण चढताना तिथल्या दुकानदाराने सांगितलं की ते शूज भिजतात आणि त्रास होतो. आता हे बघा, हे चांगले शूज आहेत स्केचरचे, पण हे पुढून सगळे भिजलेले आहेत. मग ज्यांना शक्य त्यांनी त्या त्या मापाचे घेतले शूज, पण मला काही शूज घेणं शक्य नव्हतं. मग मी आपला देशी जुगाड केला, सॉक्सवर कॅरीबॅग घातली. आता माझा शूज पूर्ण भिजलेला आहे, पण आज मला काही ओल जाणवत नाही सध्या तरी. म्हणजे
डोकं वापरलं. <laughs> खाली ऑक्सिजन जास्त होता त्यामुळे विशूला ही आयडिया सुचली.
नाही, आताही तर माझं डोकं चालते कमी ऑक्सिजनमध्ये, म्हणून सध्या मी व्हिडिओ बनवताना अर्चना लांब राहून बोलाले.
<laughs> नाही खरंच आहे, हे प्लॅस्टिकचे बूट इथे उपयोगाचे आहेत. म्हणजे त्याचे विशिष्ट हे आहे, बांधणी आहे बर्फात चालेल अशी, त्याची घसरण अजिबात होत नाही या बुटांमध्ये. तर ते हे बूट चेंज करून घातलेत मी.
200 रुपये भाडा या शूजचा.
हो घेतलं त्याने. पण असं हाही अनुभव ट्रेकिंगचा
म्हणजे बिझनेस कसा चालतो बघा. ही काठी 100 रुपये देऊन घ्यायची, अर्चनाच्या हातात आहे ती. परत दिली तर ते 50 रुपये देतात रिटर्न आणि 50 रुपये भाडे घेतात. शूजचे 200 रुपये भाडे जे अर्चनाच्या पायात आहेत ते. अर्चो, ऑक्सिजन पुरवठा होतोय ना मेंदूला?
होतोय होतोय. <laughs>
मेंदू आणि जीभ चालेल की नाही व्यवस्थित?
काय माहिती नाही, सध्या बर्फ आणि चालणे एवढंच माहिती आहे. चालणे आणि शेवट गाठणे एवढंच डोक्यात आहे. जिद्द, जिद्द आणि जिद्द, इच्छाशक्ती
आणि डेली प्रॅक्टिस.
आणि डेली प्रॅक्टिस आमच्या शिवाजी विद्यापीठात केलेली <laughs> उपयोगी आली आहे इथे.
ओके, आमचे काही मेंबर मागे आहेत अजून आणि बारीक बर्फ पडतोय आता. बघा, आवाज येतोय, तुमच्या लक्षात येत असेल, बर्फ असं झाडांवर साठलेलं आहे, बर्फ पडायला बारीक हिमकण पडतायत. चलो जावं लागेल पुढे.
दुपारचे 2:30 वाजत आले. 11 वाजता ट्रेक सुरू केला होता. 5-6 किलोमीटरचाच आहे, पण एवढा एवढा चॅलेंजिंग आहे ना. हे बघा, खालचं काहीच दिसत नाहीये. आता माझ्या इथे आसपास कोणीच नाहीये, थोडंसं पाठीमागे विषय आहे. जसजसं जमेल तस तसं चालतोय, आवाज एकमेकांना देतोय. आवाज दिला की समजतंय आहे जवळपास कोणतरी. आता तर बोलणंसुद्धा अवघड झालंय. खूप थंडी आहे. थंडी ना शब्दच फिका आहे, काय म्हणायचं. फार गारठा आहे हा.
तापमान शून्याच्या खाली असणार आहे. शून्य म्हणजे काहीच नाही, नक्की -7-8 असणार आहे. शूटिंग करणं पण खूप अवघड झालंय. हे आमचे येत आहेत आता. इथं आलोय आता, शेवटचं दिसते हे, पण बघू. अशी चकवे मगापासून आहेत. बापरे, शेवटचे 50 मीटर 500 मीटर खरंच खूप अवघड झालंय. शेवटावर आलोय, पॉइंटवर. 5 मिनिटाचा रस्ता आहे म्हणून सांगितलंय येणाऱ्या लोकांनी, पण <laughs> खरंच खूप चॅलेंजिंग आहे हा ट्रेक, प्रचंड चॅलेंजिंग आहे. पण जाणार आम्ही, पोहोचणारच तिथे. आला विशू, आलो,
पोचलो.
पोचलो. कारण 3 वाजलेत, यायला जवळजवळ 4 तास लागले आम्हाला.
चला चहा नाश्ता काहीतरी करू, इथे चहा मिळतोय असं वाटतंय.
हो,
एक छोटी झोपडी याच्यात बघतो आणि लगेच रिटर्न. ओके.
इथे एक छोटंसं हॉटेल आहे, झोपडी वजा, तिथे आता पोहोचलोय आम्ही ट्रेकच्या लास्ट पॉइंटवरच, त्रिउंडमध्ये. आणि आता चहा घेतोय वाफळलेला. मॅगी.
देवाची ये ती जयश्री.
गरम आहे मॅगी. त्रिउंड ट्रेकवर बाहेर मॅगी खात तो चाललाय आता तिकडे, तिथे मंदिर आहे, बघू. बर्फाचे गोळे करून खेळायचं नियोजन होतं, पण थंडी शक्यच नाही. माझ्या बोटांना असे मुंग्या यायला लागलेत. तर इथं पोहोचलो, हे शेवटचं स्थान आहे त्रिउंडचं. इथं पोहोचलो, महादेवाचं मंदिर आहे आणि असं बाकीचं सगळं.
हा निसर्गातला महादेव असा आहे, धुकं येतंय जातंय. इथे ना या इथे बघा मारुतीची मूर्ती आहे हनुमानाची. इथे छोटंसं जुगी टाईपमध्ये आहे. इथं चहा नाश्ता आणि हे मिळतो. 50 रुपयाला चहा, 100 रुपयाला मॅगी, 150 रुपयाला दाल खिचडी. असा हा व्ह्यू आहे, टॉप व्ह्यू. आ जाओ सब व्हिडिओ में आ जाओ.
ए आ जाओ व्हिडिओ में सब.
मॅडम या, जयश्री या.
चला, वाटेत कुठेच आम्ही एकत्र आलो नाही, पण इथे शेवटच्या स्पॉटवर आलो आणि हा ट्रेक पूर्ण केला.
बरं.
महादेव.
गणपती बाप्पा जैसे हो गया यार, सीरियसली.
मोरया!
अर्चू,
वाटत नव्हतं इथंपर्यंत येईन मी. इथंपर्यंत येऊपर्यंत मनात कितीदा तरी मागं फिरावा असा विचार आला होता माझ्या, पण मनातल्या मनात मी ठरवत पण होते की नाही, काही झालं तर ह्या शेवटापर्यंत यायचं, triund trek पूर्ण करायचा, आणि तो केला. त्यामुळं आता मनामध्ये आणि मला काय वाटतंय ना हे मी शब्दात सांगू शकत नाही. खरंच आहे, इच्छेपुढं ना सगळं नगण्य असतं. आपली इच्छा असेल तर आपण ते साध्य करतोच करतो. जसं आज आम्ही हा ट्रेक पूर्ण केला. काय विशू, कसं वाटतंय रे?
गारगार वाटते.
खरंच आतापर्यंतच्या ट्रेकमध्ये हा सगळ्यात चॅलेंजिंग ट्रेक होता की नाही?
हा, म्हणजे चढायला वर जास्त अंतर नाही आहे की म्हणजे तसं, पण वातावरणात धुकानी बर्फ असल्यामुळे ऑक्सिजन लेवल कमी होते, त्यामुळे धाप लागते.
पायात चिखल आहे ह्याचा बर्फाचा.
तसं मग बरेच ट्रेक केलेले आहेत. ठीक आहे, हा ट्रेक सुंदरच आहे, छान, मस्त.
Thank you Triund.
फिर मिलेंगे,
फिर मिलेंगे, फिर कभी.
फिर कभी. सगळं पाठीमागे दरीमध्ये धुके दिसतंय. असा हा आमचा मिनी ग्रुप दंगा करायलाय. असा व्ह्यू आहे टॉपचा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन ट्रेकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.